माळशिरस तालुक्यातील रोड रोमियो बाबत मुख्याध्यापकांची तात्काळ मीटिंग आयोजित करा, हिवरकर पाटील. माळशिरस तालुक्यामध्ये शिक्षण संस्थेचे फार मोठ्या प्रमाणात जाळं आहे, परंतु प्रत्येक मोठ्या गावातील शाळांना भेटी देत असताना किंवा त्या ठिकाणाहून वावरत असताना मोठ्या शहरांमध्ये येणाऱ्या मुलींना, खेड्यातून शहरांमध्ये येणाऱ्या येताना मुलींना रोड रोमियोंचा त्रास, शाळेच्या बाहेर एस टी बस स्थानकावर, एस टी स्टँड ते शाळा, त्याचबरोबर शाळा सुटल्यानंतर घरापर्यंत पोहोचेपर्यंत काही रोड रोमियो मोटरसायकलवरून कर्णकर्कश आवाज करत मुलींच्या मागे पुढे फिरताना दिसतात. याबाबत या तक्रारी अनेक महिलांकडून शिवसेनेकडे प्राप्त झाला असल्याकारणानं मी दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, गट शिक्षण अधिकारी तत्कालीन डीवायएसपी भोरे मॅडम यांच्यासह माळशिरस तालुक्यातील चारही पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी आणि त्याचबरोबर तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक यांच्या समवेत बैठक आयोजित केली होती. त्याच धर्तीवर आता ही परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं निदर्शनास आल्यानंतर शिवसेनेच्या वतीनं श्रीमती सुषमा महामुनी गट शिक्षण अधिकारी माळशिरस यांना राजकुमार हिवरकर पाटील शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख ओबीसी यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. राज्यामध्ये नवदुर्गेच्या नवरात्राच्या महोत्सवाच्या दरम्यान वरील बैठकीचं नियोजन करावे, आयोजन करावे व नारी शक्ती सशक्त होण्यासाठी जिजाऊ सावित्रींच्या लेकींसाठी प्रशासन सक्षमरित्या त्यांच्या पाठीशी उभे आहे याची प्रचिती येण्यासाठी, त्याचबरोबर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्याही गोष्टीला पाठीशी घातलं जाणार नाही याची खबरदारी म्हणून बैठकीचं तात्काळ आयोजन करावे अशी निवेदनाद्वारे मागणी राजकुमार हिवरकर पाटील गट शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर रघुनाथ पांढरे गट शिक्षण अधिकारी, त्याचबरोबर माळशिरस पंचायत समिती संतोष वाळके उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज यांनाही देण्यात आलाय. यावेळी शिवसेनेचे महाळुंग शहर प्रमुख रोहित रेणके, नातेपुते दक्षिण शहर प्रमुख दादा वाघमारे, तालुका मीडिया प्रमुख फरीद शेख, दहिगाव शाखा प्रमुख दत्ता बोडरे, प्रतीक ओव्हाळ, दत्तनगर शाखा प्रमुख संजय खुसपे, ग्रामपंचायत सदस्य दहिगाव दत्तनगर शाखा प्रमुख सोनू वाघ आदी शिवसैनिक उपस्थित होते.